नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागाचा निकाल जाहीर झालेला आहे. तर त्याची PDF कशी डाउनलोड करायची ते मी आज इथं तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती गेल्यानंतर नोंदणी व मुद्रांक विभाग, नोंदणी व मुद्रांक विभाग असं टाकायचं आहे. इथे येईल खाली. हां, पहिल्याच वेबसाईटवरती जायचं आहे. जरा सर्च व्हायला प्रॉब्लेम होत आहे. पहिल्याच वेबसाईटवरती गेला, हे असेल, याला क्लोज करायचं. पुढं नोंदणी व मुद्रांक विभागातील गट डी शिपाई संवर्गातील 284 पदांकरता घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल इथं डाउनलोड करायचं. हां, इथे तुमचा निकाल येईल. हा असा तुमचा निकाल येईल.